आता पेसा भरती त्याला कोर्टाने कोणती स्थगिती नाही दिलेली आहे. फक्त कोर्टामध्ये सरकारने असं सांगितलं की आम्ही भरती करणार नाही, एवढ्या मुद्द्यासाठी एवढ्या मुद्द्यासाठी आम्ही आहे दहावी बैठक आहे म्हणून आम्ही गावित साहेबांना सांगितलं, आम्ही सर्व आमदार बसलो आहे, सरकारला इथे येऊ द्या, ते निर्णय करतील, आमच्या पोरांना पेसा भरतीचे आदेश देतील, मग आम्ही जाऊ. आणि धनगरांच्या तर काही विषय नाही. जेव्हा सुप्रीम कोर्टाने सांगून दिल्यानंतर हे कितीही कुदले, कितीही बोंबा मारलं तर काय होणार नाही.
परंतु एकीकडे धनगर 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 समाज झिरवाळ साहेब आक्रमक आहेत, ते रस्त्यावरची लढाई लढतात आहेत, ते आंदोलनं करतात आहेत.
म्हणून आमची पेसा भरती व्हायला पाहिजे. काय नाही,
त्याच्यानंतर गो गोपीचंद पडळकर त्यांचे नेते म्हणतात आहेत की आम्ही मेंढ गुरु मे, मेंढरी मे, मेंढरे पाळतो म्हणून राज्याला मटण खाऊ घालतो, नाहीतर कुत्र्याचं मटण आम्हाला का आम्ही बंद केलं पाळायचं तर कुत्र्याचं मटण खायला लागेल.
जे खाता असेल त्यांच्या तुम्ही आम्हाला तर काय, ते जे खाणारे ते कुत्र्याचे मटण खातील, आम्हाला काय घेणं देणं त्यांच्या मटण. आमच्याकडे बकरे आहे, मोठे मोठे बकरे आहे, आम्ही मेंढे पाळणारे नाही, बकरे आहे मोठे, हा एक एक क्विंटलचे बकरे आहे, आम्ही पुरवू ना. तो कशाला त्याचे मेंढे तो खातील ना, कशाला तुम्ही ते गेडी गेडी मेंढरे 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 करता. मेंढराची भाजी दुसरे लोक नाही खात बाबा, बुबऱ्या वास येतो त्याच्या मेंढराचे, तेच करतात.
नाही, परंतु आक्रमक स्वरूपातली वक्तव्य त्यांच्याकडनं केली जातात सगळ्या अशा
ते कितीही सांगू द्या, काय होणार नाही. कितीही सांगितलं तरी धनगर आदिवासीमध्ये येऊ शकत नाही. आणि आम्ही जिवंत आहे ना, हे सगळे आमदार बसलो आहे, सगळे पक्षाचे आहे, आम्ही जिवंत आहे तोपर्यंत कसं येऊ देणार हो? ते विषयच नाही आहे आमच्या मध्ये, ते येणारच नाही. पण मुख्य मागणी आमची हे आहे, आमची पेसा भरती. पेसा भरतीला स्टे नाही दिला असताना उगाच जे कोर्टाचं नाव घेता, कोर्टाचं काय देणं घेणं नाही देणं नाही, ते आज आम्हाला इथे आदेश द्यायला पाहिजे, तेव्हाच आम्ही उठणार आहे. सगळे बसलो आहे.
खरं तर बहुसंख्य.